नमस्कार मित्रांनो, आपल्याला प्रत्येकालाच छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं स्वराज्य याच्याबद्दल माहिती घ्यायला आवडत असतं. आपल्याला ही इतिहासाबद्दलची माहिती देण्यामध्ये इतिहास संशोधकांचा खूप मोठा वाटा आहे आणि या इतिहास संशोधकांमध्येच एक सर्वात मोठं नाव मानलं जातं ते म्हणजे इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे. होय, मराठी भाषेतील इतिहास, भाषाशास्त्र, व्याकरण अशा बहुविध विषयांचे संशोधक कैलासवासी विश्वनाथ काशीनाथ राजवाडे हे होय. त्यांचा जन्म 24 जून 1863 साली पुण्यामध्ये झाला. एक अतिशय परिश्रमी, प्रतिभावान, दृढनिश्चयी आणि निष्ठावान असे विद्वान व्यक्तिमत्व असलेले विश्वनाथ काशीनाथ राजवाडे हे इतिहास संशोधक म्हणून विशेष करून मान्यता पावलेले आहेत. मुंबईत एल्फिन्स्टन कॉलेज व पुण्यामध्ये डेक्कन कॉलेज येथे महाविद्यालयीन शिक्षण घेऊन 1890मध्ये BA झालेले राजवाडे हे 1891मध्ये पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले. पण अडीच वर्षांनी 1893मध्येच त्यांनी ती नोकरी सोडली. पुढे आयुष्यात त्यांनी कधीही कसलीही नोकरी केली नाही. विद्यार्थी दशेतच 1889मध्ये त्यांचा विवाह झाला होता. परंतु 1892मध्येच त्यांची पत्नी काही कारणामुळे निवर्तली आणि त्याचवेळी त्यांनी दुसऱ्या विवाहाचा विचार न करता स्वतःस प्रापंचिक पाशातून कायमचे सोडवून घेतले. विश्वनाथ काशीनाथ राजवाडे बहुधा महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राबाहेरही ऐतिहासिक साधनांच्या आणि प्राचीन साहित्याच्या शोधात सतत हिंडत राहिले. दऱ्याखोऱ्यातून प्राचीन अवशेष पाहत व कानाकोपऱ्यातून जुनी दप्तरे गोळा करीत असतानाच त्यांचे लेखनकार्य देखील अव्याहतपणे सुरू राहिले. 1894 पासून स्वतः सुरू केलेल्या भाषांतर तसेच कोल्हापूर येथील समर्थ तसेच ग्रंथमाला, विश्ववृत्त, सरस्वती मंदिर, प्राचीप्रभा इत्यादी नियतकालिकांतून ते भरपूर लिहू देखील लागले. मराठ्यांच्या इतिहासाची साधने ह्या शीर्षकाचे अस्सल मराठी साधनांचे 22 खंड त्यांनी संपादित करून प्रसिद्ध केले. यांपैकी 9 खंडांना त्यांनी विस्तृत प्रस्तावना देखील दिलेल्या आहेत. आजन्म भ्रमंती करून त्यांनी मराठ्यांच्या इतिहासाची कागदपत्रे जमवली आणि अस्सल साधनांचे 22 खंड संपादित करून प्रसिद्ध देखील केले.
याचबरोबर ज्ञानेश्वरीची फार जुनी हस्तलिखित पोथी, राधामाधव विलासचंपू, महिकावतीची बखर, सुबंत विचार, संस्कृत भाषेचा उलगडा, महाराष्ट्राचा वसाहतकाल, मराठी धातुकोश, नामद्विशब्द व्युत्पत्तिकोश इत्यादी ग्रंथ देखील संपादित केले. इतिहासाचे मूलगामी भाष्यकार असणाऱ्या राजवाड्यांचा निर्मत्सर, तटस्थ, निरहंकार व निर्लेप वृत्तीने इतिहास लिहिण्याचा आग्रह असे. पुण्यातील भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना करणाऱ्या राजवाड्यांनी समाजशास्त्र व आरोग्य मंडळे स्थापन केली. स्वभाषेच्या आणि स्वदेशाच्या इतिहासातून स्वाभिमान जागृत करून सामान्य जनांस संघर्षाला प्रवृत्त करण्याचेच जीवितकार्य मानलेले राजवाडे अत्यंत आग्रही व एककल्ली स्वभावाचे होते. मराठीतून इतिहास, भाषाशास्त्र, व्याकरण, व्युत्पत्तिशास्त्राचे व्यासंगपूर्ण संशोधन हेच सर्वस्व मानलेल्या राजवाड्यांनी कीर्ती, संपत्ती व अधिकाराचा मोह टाळून एकनिष्ठ वृत्तीने ज्ञानोपासना केली. विश्वनाथ काशीनाथ राजवाडे फक्त मराठ्यांच्या इतिहासाची साधने गोळा करीत हिंडणारे एक संग्राहक आणि मराठ्यांच्या भूतकाळावर बहुधा स्वाभिमानमूलक आणि स्वाभिमानपोषक असे लिहिणारे एक इतिहासकार एवढेच नसून एकूण इतिहास या विषयावरचे मूलग्रामी भाष्यकार होते, हे त्यांनी तत्कालीन महाराष्ट्राला जाणवून दिले होते. तथापि भूतकाळ म्हणजे सर्व मानवजातीचा इतिहास, एखाद्या प्रांताचा किंवा एखाद्या लोकसमूहाचा नव्हे, आणि त्याप्रमाणेच इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र जीवनदर्शन, केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरांसाठी लागणारी कटकारस्थाने आणि युद्धे ह्यांच्याच हकीकती नव्हेत. हे त्यांचे प्रतिपादन निश्चितच व्यापक आणि प्रागतिक दृष्टीचे द्योतक आहे. मराठ्यांच्या इतिहासाचा म्हणजे प्रथम मुख्यतः राजकीय इतिहासाचा शोध घेत ते त्यांच्या प्राचीन साहित्याकडेही वळले. जुन्या मराठी साहित्याचा अर्थ उलगडण्यासाठी तत्कालीन मराठी भाषेचे ज्ञान अपरिहार्य ठरले. ह्यांतून ते शब्दाच्या उगमांकडे, व्युत्पत्तिशास्त्राकडे व भाषेतील स्थित्यंतरांच्या अनेकविध प्रश्नांकडे वळले. महाराष्ट्रातील व्यक्तींची उपनामे, ग्रामनामे वगैरेंची मुळे ते शोधू लागले आणि ती बहुतांशतः संस्कृतोद्भव आहेत अशा निष्कर्षाप्रत ते पोहोचले. त्यासाठी संस्कृत भाषेचा आणि वैदिक भाषेचा देखील सखोल विचार करणारे आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी संशोधन करून काही प्रबंध देखील सिद्ध करून ठेवले.
त्यांपैकी काही त्यांच्या हयातीतच तर काही त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झाले. राजवाड्यांचे ह्या क्षेत्रातील कार्य हे खूपच गौरवास्पद असले तरी देखील त्यांचे भाषाव्युत्पत्तीविषयक निबंध सदोष असल्याचे काही भाषाशास्त्रज्ञांनी दाखवून दिलेले आहे. या एवढ्या गहन विषयात शिरणाऱ्या राजवाड्यांनी ललित साहित्याचे वाचन आणि रसग्रहणही सुंदर रीतीने केलेले आहे, हे त्यांच्या कादंबरी ह्या दर्जेदार समीक्षात्मक लेखावरून कळून चुकते. महाराष्ट्राच्या विचारविश्वात इतिहासाचार्य राजवाडे यांचा मोठा धाक होता. राजवाडे आपल्या हयातीतच एक आख्यायिका बनून राहिले होते. राजवाडे यांच्यावर भरपूर टीका देखील झाली. त्यांच्या हयातीतच प्रबोधनकार के. सी. ठाकरे, विठ्ठल रामजी शिंदे, जिवाजी मंगेश तेलंग यांनी त्यांना चांगलाच धारेवर धरलेले होते. नंतरही इतिहास संशोधक त्र्यंबक शंकर शेजवलकर यांनी राजवाडे यांच्या मर्यादा स्पष्ट केल्या. तथापि या सर्व गोष्टी एकत्र केल्या तरी राजवाडे यांचे वाक्य न वाक्य ब्रह्मवाक्य मानणारा एक वर्ग अस्तित्वात राहिलाच. आणि विशेष म्हणजे मराठी विचार विश्वामध्ये याच वर्गाचे वर्चस्व असल्यामुळे राजवाडे यांचे स्थान अबाधित राहिले. राजवाडे हे बुद्धिमान तर होतेच, पण त्यांना प्रतिभाशक्तीचीही देणगी लाभली होती. जबरदस्त आत्मविश्वास हे त्यांचे आणखी एक वैशिष्ट्य होते. त्यामुळे साधा अंदाज किंवा कयाससुद्धा ते अशा पद्धतीने व अशा आक्रमकपणाने मांडत की जणू काही त्रिकालाबाधित सत्य असलेला महासिद्धांतच आहे. राजवाड्यांनी देशासाठी प्रत्यक्ष राजकारण केले नाही तरी देखील त्यांच्या संपूर्ण बौद्धिक कार्याची प्रेरणा ही देशप्रेमातूनच आलेली होती. स्वभाषेच्या आणि स्वदेशाच्या इतिहासातून स्वाभिमान जागृत करणे आणि सर्वसामान्यास संघर्षाला प्रवृत्त करणे हीच आपल्या कार्याची दिशा त्यांनी पक्की केली होती. आयुष्यभर त्यांनी एवढा व्यासंग केला, पण आपले सर्व संशोधन आणि चिंतन त्यांनी प्रतिज्ञापूर्वक मराठीतून आणि फक्त मराठीतूनच व्यक्त केले. त्यांच्या संशोधनाचा आवाका फार मोठा होता आणि त्यांनी केलेली कामगिरी ही भरीव झालेली आहे हे संशयातीत आहे आणि वादातीत देखील. कीर्ती, संपत्ती, अधिकार या सर्वांचा मोह टाकून एकनिष्ठ वृत्तीने ज्ञानोपासना करण्याचा आदर्श मागे ठेवून ते धुळे येथे निवर्तले. तर मित्रांनो, लोक काहीही म्हणो, पण इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे हे आपल्या समाजासाठी एक आदर्शच आहेत. टीका तर सर्वांच्यावरच होत असते, परंतु त्यांनी केलेले कार्य हे अमोघ आहे, अमोल आहे.
तर मित्रांनो, ही माहिती साहित्यकल्प येथून घेतलेली असून इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांना आपल्या यूट्यूब चॅनेलचा मानाचा मुजरा. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.